राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज मोठी खुशखबर. महत्त्वाच्या सकाळच्या पन्नास झटपट आणि ठळक बातम्या. पीक विमा, कर्जमाफी, अतिवृष्टी हेक्टरी साडेआठ हजार मदत, लाडकी बहीण तीन हजार रुपये, पीएम किसान विसावा हफ्ता, नमो शेतकरी, धान बोनस अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान सरसकट पंचनामे करा, आमदार श्याम खोडेंची अधिवेशनात मागणी. बावीस दिवस उलटूनही अतिवृष्टीचे पंचनामे झाले नाही, शेतकऱ्यांना तातडीने मदतीची अपेक्षा. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. एक कोटी सत्तावीस लाख रुपये मिळणार आहेत. ही अवकाळी पावसाची भरपाई खात्यावर जमा करा, पाटील यांची मागणी. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना दिले निवेदन. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच हे अनुदान जमा होणार. ॲग्रीस्टॅक अंतर्गत एक लाखांवर नोंदणी बाकी. केंद्र शासनाने प्रत्येक शेतकरी खातेदारास एक विशिष्ट शेतकरी ओळख क्रमांक, फार्मर I D देण्यासाठी सुरू केलेल्या महत्त्वाकांक्षी अग्रीस्टॅक या डिजिटल उपक्रमांतर्गत आजवर परभणी जिल्ह्यातील चार लाख सत्तेचाळीस हजार सहाशे पैकी तीन लाख चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजेच सदुसष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के शेतकरी खातेदारांनी नोंदणी केली आहे. या अंतर्गत जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजारांवर शेतकऱ्यांची नोंदणी बाकी आहे आणि या शेतकऱ्यांना पुढील पीएम किसान या योजनेचा विसावा हप्ता मिळणार नाही. पीएम किसानचा विसावा हप्ता लांबणीवर, शेतकऱ्यांची प्रतीक्षा वाढली. कर्ज काढून बियाणं पेरलं, बनावट निघालं. एकोणवीस कृषी केंद्रांचे परवाने रद्द. भरारी पथकाला चकवा देऊन अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची फसवणूक सुरूच. नाशिक जिल्ह्यातील अपडेट. गडचिरोली जिल्ह्यात खताचा तुटवडा, काँग्रेसचे घंटानाद आंदोलन. खताचा तुटवडा व शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर शुक्रवारी काँग्रेसच्या वतीने जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. रोहयोच्या काही लाभार्थ्यांचे प्राप्त अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या बँकेशी संपर्क साधावा. तसेच उर्वरित शेतकऱ्यांच्या प्रलंबित अनुदानाबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा सुरू आहे. रोहयोचे थकीत चौदा कोटी शहाण्णव लाख मिळाले. सिंचन विहीर, गायगोठा, शेळी शेडच्या आठशे पाच लाभार्थ्यांना मिळणार अनुदान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट आहे. रेशन कार्ड केवायसी करण्याची मुदत वाढली. ई केवायसी करण्याची अंतिम मुदत एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत. दिलेल्या मुदतीत ई केवायसी न केल्यास रेशनचा लाभ बंद करण्यात येईल. सौरपंप योजनेला एजन्सीची खीळ. दिवसा सिंचनाचे स्वप्न लांबणीवर. सहासष्ट हजार अर्ज आणि बसवले केवळ चार हजार तीनशे त्र्याहत्तर सौरपंप. महावितरण आणि कंपन्यांकडून कासवगती.
गुड न्यूज, धान खरेदीला मिळाली तीस जुलैपर्यंत मुदतवाढ. शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना धान विकता येणार. नोंदणी झाली आठ हजार शेतकऱ्यांची, केवळ दोनशे ऐंशी जणांनाच मिळाला बोनस. दहा हजार रुपये अनुदान खात्यात जमा. रोवणीच्या हंगामात आर्थिक कोंडी, सात हजार नऊशे वीस धान उत्पादक शेतकरी बोनसपासून वंचित. शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देण्यासाठी शासनानं योजना जाहीर केली आहे. वीस हजार रुपये प्रति हेक्टर बोनस देणं बंधनकारक. तुमच्या जिल्हा तुम्ही आम्हाला नक्की सांगा, कारण तुमच्या जिल्ह्यात बोनस जमा झाले तुमच्या जिल्ह्यातील अपडेट देण्यासाठी. जुलै महिन्यातही दोन महिन्यांच्या रेशनची हुलकावणी, तांदळाचा तुटवडा, एकाच महिन्याचे होणार रेशन वाटप. एकतीस हजार अर्ज रिजेक्ट, नवी नोंदणीही बंद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन लाख ब्याण्णव हजार पात्र अर्ज. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. चाळीस हजार सातशे बहात्तर शेतकऱ्यांनी केली नाही ॲग्रीस्टॅक नोंदणी. बासष्ट हजार तीनशे एकोणनव्वद शेतकरी योजनांपासून राहणार वंचित आणि याच शेतकऱ्यांना पीएम किसान आणि शासकीय कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. खतांची लिंकिंग सक्ती तीन दुकानदारांना भोवणार. वडी गोदरीतील कृषी केंद्र चालकाविरुद्ध कारवाईचा प्रस्ताव वरिष्ठांकडे. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. आता नको नव्या लाडक्या बहिणी, दोनशे सत्त्याऐंशी अर्ज बाद, नवी नोंदणीही बंद. पात्र असूनही अनेक महिलांना अर्ज करता येईना, महिलांमधून नाराजीचा सूर. आयकर खात्याच्या डेटावरून पडताळणी सुरू. शासनाने लाभार्थ्यांची यादी आयकर विभागाच्या डेटाशी जुळवून पडताळणी केली. जे अर्जदार करदाते आहेत त्यांना योजनेतून वगळण्यात आले. उत्पन्न मर्यादा ओलांडल्याचा निकष लक्षात घेऊन पारदर्शकता राखण्यासाठी ही यंत्रणा कार्यरत आहे. या अपात्र बहिणी अकोला जिल्ह्यातील अपडेट आहेत. भंडारा जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेची नोंदणी बंद, सतरा हजार महिलांचे अर्ज रद्द. जिल्ह्यातील अनेक महिला वंचित, अपात्र महिलांचा प्रशासनाकडून घेतला जातोय शोध. केळी बागांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान, हवामान यंत्राच्या दोषामुळे भरपाई मिळेना. रावेर तालुक्यात वादळी पावसाच्या तडाख्यात सहाशे हेक्टरमधील केळी जमीनदोस्त होऊनही शेतकऱ्यांना लाभ नाही. भुसावळ येथील अपडेट. कर्ज काढून बियाणं पेरलं, बनावट निघालं. अहिल्यानगर जिल्ह्यातून एकोणसत्तर तक्रारी. कोपरगावात सर्वाधिक अठ्ठेचाळीस तक्रारी. उडीद, मका, सोयाबीन पिके सर्वाधिक प्रभावित. आता मोबाईलवरून नोंदवता येणार सौर कृषी पंपासंबंधी तक्रार. शेतकऱ्यांच्या तक्रारीबाबत कंत्राटदार कंपन्यांच्या कामावर महावितरणच्या अधीक्षक अभियंत्यांची देखरेख राहील. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या परिस्थितीत शेतकऱ्यांना तात्काळ शासनाच्या वतीने आर्थिक मदत देण्याची मागणी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव येथील अपडेट आहे.
दोन चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यात येणार दोन हजार. अमरावती जिल्ह्यातील अपडेट आणि केंद्र शासनाच्या पीएम किसान महासन्मान योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाची नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या दोन हप्त्यांचा म्हणजे चार हजारांचा लाभ अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे राज्य शासनाला लाडक्या शेतकऱ्यांचा विसर पडल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. पशुपालकही शेतकरी म्हणून आता मिरवणार. गाई म्हशींचे पालनही सरकारला मान्य. शेतीप्रमाणेच कर्जही विम्याचा लाभ देखील मिळणार. लाभ कुणाला मिळणार? या निर्णयामुळे सर्वच पशुपालकांना थेट फायदा होणार आहे. ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह याच व्यवसायांवर अवलंबून असल्यानं त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होण्यास मदत होईल.
धान बोनस दहा हजार रुपये पाहिजे असतील तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर
गोंदिया जिल्ह्यात बेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रात रोवणी व आवत्या शेतकरी कंबर कसून उतरला शेतात. दमदार पावसामुळे कामाला आला वेग. शासकीय आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, धान उत्पादनाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपयेप्रमाणे दोन हेक्टरपर्यंत बोनस देण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. त्यानुसार प्रोत्साहनपर राशीकरिता पात्र शेतकऱ्यांची यादी शासनाच्या भीम पोर्टलवर उपलब्ध करण्यात आलेली आहे. या यादीतील शेतकऱ्यांचे बँक व्हेरिफिकेशन करण्याकरिता धान खरेदीदार उपअभिकर्ता संस्थांना या कार्यालयाकडून प्राप्त शेतकऱ्यांची यादी बँक व्हेरिफिकेशन करण्यासाठी पाठवण्यात आलेली आहे. बोनस व्हेरिफिकेशनसाठी केंद्रावर बोलावणे झाल्यास एक रुपयाही देऊ नये. संस्थांनी शेतकऱ्यांचे बँक खाते, I F S C code, नाव बरोबर असल्याची, पीक पेरा सातबारावर असल्याची खात्री करून व्हेरिफिकेशन करावयाच्या सूचना यापूर्वीच संस्थांना दिलेल्या आहे. या सर्व बाबी संस्थांनी मोफत करावयाचे आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी कोणत्याही संस्थाचालकास व्हेरिफिकेशनसाठी आर्थिक व्यवहार करू नये, असे आवाहन जिल्हा पणन अधिकारी यांनी कळविले आहे. तसेच कोणी पैशाची मागणी करीत असल्यास त्वरित जिल्हा पणन कार्यालयाशी संपर्क करण्यात यावा. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना खासगी बँकांचा हात आखडता. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आघाडीवर. खरीप हंगामासाठी एक हजार एकशे एकोणऐंशी कोटींचे पीक कर्ज वाटप. वाशिम तालुक्यात सर्वाधिक पाऊस, पण सरासरी कमीच. जुलै महिन्यात मासिक सरासरीच्या एकोणपन्नास पॉईंट तीस टक्के. दमदार पावसाची प्रतीक्षा. कर्जमाफीबद्दल आजची सर्वात मोठी अपडेट. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. पावसाळी अधिवेशनानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी स्पष्ट केलं की कर्जमाफी ही तात्पुरता उपाय असतो. आम्ही आश्वासन दिलंय ते पूर्ण करूच. मात्र प्रत्येक पाच वर्षांनी कर्जमाफी देणं हे कोणत्याही राज्यासाठी शाश्वत नाही.
मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी केवळ कर्जमाफी नव्हे, तर दीर्घकालीन उपाययोजना राबवण्यावर भर दिला. त्यांच्या मते शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी सरकारने नवा दृष्टिकोन स्वीकारला आहे.
मुख्यमंत्री म्हणाले, फक्त कर्जमाफी पुरेशी नाही, शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण व्हावे यासाठी राज्य सरकारने एका नव्या समितीची स्थापना केली आहे. ही समिती शेतकऱ्यांसाठी दीर्घकालीन उपायांची शिफारस करणार आहे. यामध्ये शेती उत्पन्न वाढ, खर्च कमी करणे आणि शाश्वत सिंचनाचा समावेश असू शकतो. या पत्रकार परिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि इतर नेते उपस्थित होते. अधिवेशनाच्या समाप्तीनंतर घेतलेल्या या पत्रकार परिषदेत सरकारने आगामी योजना स्पष्ट केल्या आणि विरोधकांवरही निशाणा साधला.
यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी जनसुरक्षा विधेयकावर विरोधकांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले. विरोधकांनीच संयुक्त समितीत विधेयकाला संमती दिली होती, पण आता वेगळी भूमिका घेत आहेत, अशी टीका त्यांनी केली. लालपरीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आनंदाची बातमी, आता राज्यातील या लोकांना पण शंभर टक्के मोफत प्रवास करता येणार. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून नुकतीच एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. म्हणून जर तुम्हीही लालपरीने प्रवास करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरणार आहे. खरं तर राज्यात रेल्वेप्रमाणेच एस टीने प्रवास करणाऱ्यांची संख्या देखील फारच उल्लेखनीय आहे. एस टी महामंडळाकडून आपल्या प्रवाशांसाठी विविध योजना देखील चालवल्या जातात. राज्य सरकार देखील सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध सवलतीच्या योजना राबवत आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना एस टीच्या प्रवासात विशेष सवलत दिली जात आहे. यासोबतच विद्यार्थिनींना आणि विद्यार्थ्यांना देखील सशुल्क तसेच मोफत पाससारखी सुविधा उपलब्ध करून दिली जात आहे. या व्यतिरिक्त राज्य सरकारकडून राज्यातील महिलांना एस टीच्या प्रवासात पन्नास टक्के सवलत देण्यात आली आहे.
म्हणजे महिलांना एस टीने अर्ध्या भाड्यात प्रवास करता येणे शक्य आहे. दुसरीकडे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना एस टीच्या प्रवासात शंभर टक्के सवलत देण्यात आली आहे, म्हणजेच ज्येष्ठ नागरिकांना एस टीने मोफत प्रवास करता येणे शक्य झाले आहे. अशातच आता राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एक मोठी घोषणा केली आहे.
या लोकांनाही मिळणार विशेष सवलत. मंत्री प्रताप सरनाईक यांनी राज्यातील पत्रकारांसाठी सध्या लागू असणाऱ्या सवलतीच्या योजनेत मोठा बदल होणार असल्याचे आश्वासन दिले आहे. मंत्री प्रताप सरनाईक यांनी मंत्रालयातील आणि विधिमंडळ वार्ताहर संघ यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत नुकतीच एक महत्त्वाची बैठक घेतली आणि या बैठकीत त्यांनी असे सांगितले आहे की सद्यस्थितीत अधिस्वीकृतीधारक पत्रकारांना साध्या, निमआराम व शिवशाही बसेसमध्ये मोफत प्रवासाची सवलत मिळत आहे. पण या सवलतीवर आठ हजार किलोमीटरची मर्यादा घालून देण्यात आली आहे. दरम्यान आता ही मर्यादा रद्द करण्यात येणार आहे. पत्रकारांना लागू असणाऱ्या सवलतीसाठी जी आठ हजार किलोमीटरची अट आहे ती अट रद्द करण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून उपस्थित केली जात असून या मागणीवर आता सरकारकडून सकारात्मक निर्णय घेतला जाईल, अशी माहिती मंत्री सरनाईक यांनी यावेळी दिली आहे. एवढेच नाही तर राज्यातील पत्रकारांना सर्वच प्रकारच्या बसेसमधून मोफत प्रवासाची सवलत उपलब्ध करून देण्याचा विचार सुरू असून यामुळे पत्रकारांना ग्रामीण भागात देखील एस टी बसने जाता येणे शक्य होणार आहे आणि यामुळे पत्रकारांना आपले कर्तव्य बजावताना सहकार्य मिळणार आहे. दुसरीकडे पत्रकारांना ऑनलाईन रिझर्वेशन करण्याची देखील सुविधा उपलब्ध नाही आहे, पण लवकरच ही देखील सुविधा उपलब्ध करून दिली जाणार, असे आश्वासन मंत्री महोदयांनी यावेळी दिले आहे. ऑनलाईन रिझर्वेशनची ही सुविधा पुढील महिन्यापासूनच लागू होण्याची शक्यता आहे, परंतु या निर्णयाचा अधिस्वीकृतीधारक पत्रकारांनाच लाभ होणार आहे.
शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.